इचलकरंजीतील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली. रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या निधनानंतर PM Patil यांना सलग दुसऱ्यांदा बिनविरोध निवडणूक करण्यात यश आलं. 2025 ते 2030 या कालावधीसाठी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या 17 जागांसाठी 92 जणांनी 104 उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आज उमेदवारी अर्ज माघारीच्या मुदतीत अ वर्ग ऊस उत्पादक सभासद गटातून 24 उमेदवारांपैकी 12 जणांनी आणि सर्वसाधारण महिला प्रतिनिधी गटातून 4 पैकी 2 महिलांनी माघार घेतली. तर ब वर्ग व्यक्ती सभासद गटातून 6 पैकी 5 जणांनी आणि ब वर्ग संस्था सभासद गटातून 6 पैकी 5 जणांनी माघार घेतली. एकूण 17 जागांसाठी PM Patil गटाचे 17 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संजय तेली यांनी काम पाहिलं. दरम्यान PM Patil यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करून जल्लोष केला.